नमस्कार. आता रविराज हा सुभेदारांच्या घरातून चांगली चिडचिड करून सगळ्यांना चांगलं बोलून आता घरी आलेला असतो आणि तो प्रतिमाशी सुद्धा बोलत नसतो. प्रतिमा म्हणते, रविराज जेवायला चला. तेव्हा रविराज म्हणतो, मला नाही जेवायचं आहे, तुला जेवायचं असेल तर जेवून घे. आता प्रतिमाला खूपच वाईट वाटतं. आता रविराज जेवत नाही म्हणून प्रतिमासुद्धा जेवत नाही. प्रतिमा ही बाहेर येऊन झोपाळ्यावर बसून विचार करत असते की मी खरंच चूक केली आहे का रविराजला न सांगून? पण प्रियाला अश्विनसारखा मुलगा, एवढा चांगला मुलगा मिळालाच नसता. पण रविराजला आता हे कसं समजावायचं असा विचार प्रतिमा करत असते. आणि ती नंतर घरात येते आणि ती आपल्या रूममध्ये जाणार तेव्हा तिला नागराजचा फोनवरचा आवाज ऐकू येतो. नागराज फोनवर महिपतशी बोलत असतो. त्या प्रियाने तर आता अश्विन सुभेदारशी लग्न केलं आहे. मी तिला फोन करून सांगितलं, लग्न तर केलं आहेस तू आता अश्विन सुभेदारशी, अश्विन अर्जुनशी नाही केलंस पण अश्विन सुभेदारशी केलं आहे. पण तिकडे अर्जुनवर तू लक्ष ठेवायचं, अर्जुन काय करतो हे सगळं तू आम्हाला सांगायचंस. आणि एकदा का ती प्रॉपर्टी तुझ्या नावावर झाली की त्या प्रॉपर्टीमध्ये माझासुद्धा हिस्सा असणार असं मी त्या प्रियाला सांगितलं आहे. आता नागराजचं ते बोलणं ऐकून प्रतिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रतिमा हादरून जाते. ती आता तिच्या हातातला मोबाईल खाली पडणार तोच लगेच ती स्वतःला सावरते आणि रूममध्ये येते आणि विचार करत असते. ती म्हणते, म्हणजे अश्विनशी तन्वीने लग्न फक्त प्रॉपर्टीसाठी केलं आहे, तिचं काही अश्विनवर प्रेम नाही. आता एवढं प्रियाचं भयानक सत्य प्रतिमाला समजलेलं असतं. प्रतिमा म्हणते, बाप रे, खरंच मी चूक केली अश्विन आणि तन्वीचं लग्न लावून. आता ती तिथे प्रॉपर्टीसाठी हे सगळं करत आहे. ती जर सायलीला त्रास द्यायला लागली तर आणि सगळी प्रॉपर्टी तिने स्वतःच्या नावावर करून सगळ्या सुभेदारांना तिने घराच्या बाहेर काढलं तर केवढ्याला पडेल. हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी उगाच तन्वी आणि अश्विनचं लग्न लावून दिलं. मी रविराजला सुद्धा सांगितलं नाही. मी आता रविराजच्या नजरेतून सुद्धा उतरली आहे. त्यांचा आता माझ्यावर अजिबात विश्वास नाही. आता मी काय करू, काय करूच हे तिला समजत नसतं. आता मी कोणाला सांगू असा ती विचार करत असते. तर इकडे रविराजसुद्धा रूममध्ये जागा असतो आणि विचार करत असतो की प्रतिमा माझ्याशी खोटं बोलली, प्रतिमाने माझा विश्वासघात केला आहे. मी सुभेदारांची अपेक्षा करत नाही की सुभेदारांनी मला सांगावं, पण माझ्या बायकोने सुद्धा मला सांगितलं नाही. जर तिने मला सांगितलं असतं तर हे एवढं झालंच नसतं. का हे असं झालं, का तिने अश्विन आणि तन्वीचं लग्न लावलं हेच मला समजत नाही. आता सुभेदार तर माझ्या मनातून उतरले आहेत, पण त्यांनी माझ्या मुलीला माझ्यापासून लांब नेलं आहे, माझ्यापासून तोडलं आहे. मला न सांगता ते माझ्या मुलीला इथून लग्न करून घेऊन गेले. मी त्यांना सोडणार नाही असा विचार रविराज करतो. तर इकडे प्रिया ही खूपच खुश असते, कारण ती मनात म्हणते, आता मला चांगल्या सुनेचं नाटक किती दिवस करावं लागतंय काय माहीत. एकदा का हे चांगल्या सुनेचं नाटक केलं, या लोकांच्या मनात मी भरली तर मी हळूहळू प्रॉपर्टीवर या सगळ्यांच्या सह्या घेईन आणि एकदा का ही प्रॉपर्टी माझ्या नावा नावावर झाली की मग मी यांना दाखवते, असा विचार प्रिया करत असते. प्रिया म्हणते, मी अर्धी लढाई तर जिंकली आहे, मला अजून अर्धी लढाई जिंकायची आहे. मी लग्न होऊन सुभेदारांची सून म्हणून या घरात आली, आता सगळ्यांशी गोड बोलून मला प्रॉपर्टी नावावर करायची आहे. तर आता प्रियाचं हे स्वप्न पूर्ण होईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.